नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
नमस्कार. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख आरोग्यदूत श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका उपक्रमाची सुरुवात केलेली आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. हा उपक्रम संपूर्ण राज्यभर चालणार आहे. या उपक्रमाची सुरुवात दिनांक 1 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. तर हा उपक्रम, ही आरोग्यवारी संपूर्ण राज्यभर म्हणजे साधारणतः मुंबई ते गडचिरोली, कोकण ते खानदेश अशा संपूर्ण राज्यभर चालणार आहे. या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की मुख्यमंत्री सहायता निधी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावी, मुख्यमंत्री सहायता निधी ही प्रक्रिया लोकांना सुलभ व्हावी आणि त्यांना मंत्रालयात येण्याची काही गरज नाही, त्यांचे खेटे थांबावेत, त्यांना सहजरित्या मुख्यमंत्री सहायता निधी उपलब्ध व्हावा, यासाठी आपण या आरोग्यवारीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मला आपल्याला सांगायला आवर्जून आनंद होतोय की आत्तापर्यंत 2 वर्ष 1 महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल 325 कोटीचं वितरण या मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत झालेलं आहे. आणि मी आवर्जून सांगेल की आज नाशिक जिल्ह्यामध्ये 16 कोटी 27 लाख रुपयाचे वितरण या गोरगरीब रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीचं झालेलं आहे. तरी माझी आपल्याला पत्रकार बांधवांना आवर्जून विनंती आहे की ही जी मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती आहे, हा जो उपक्रम आहे, आपण गोरगरिबांपर्यंत पोहोचवावा आणि जास्तीत जास्त लोकांना याची मदत मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहावे. साठी बोलण्यासाठी मुकबधीर असतात जन्मतः, त्या लोकांना आपण 2 लाख रुपयाची मदत करतो. किडनी ट्रान्सप्लांट असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, ब्रेन ट्यूमर असेल, त्यासाठी 2 लाख रुपयाची मदत करतो. सांगायचा उद्देश एवढाच आहे की महात्मा ज्योतिबा फुले योजना तर आहेच, पण त्या जोडीला ही मुख्यमंत्री सहायता निधी योजना राज्यभर चांगली कार्यरत आहे. आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ मिळावा, जास्तीत जास्त रुग्णांना याची माहिती मिळावी, म्हणून आज आपण या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती आपल्याला सांगितली आहे. तर यामध्ये आपल्याला आता कुठली शंका असेल तर आपण या विचारू शकता.
आपण महात्मा फुले जन आरोग्य आणि दोघांच्या लाभ घेऊ शकता.
हो, दोघांचा लाभ घेऊ शकता. उदाहरणार्थ किडनी ट्रान्सप्लांट आहे, त्यासाठी तुम्हाला 8 ते 10 लाख रुपयाचा किंवा 6 ते 8 लाख रुपयाचा खर्च आहे. तर ती योजना वापरल्यानंतर टॉपअप म्हणून तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतून 2 लाख रुपयाची मदत घेऊ शकता. असे बरेचसे आजार आहेत ज्या आजारामध्ये तात्काळ तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कुठल्याही एजंटची किंवा प्रतिनिधीची मदत न घेता स्वतः मुख्यमंत्री सहायता निधी मिळवू शकता. हे आपल्या खेडोपाड्यातील गोरगरीब रुग्णांना सांगावं अशी विनंती आहे. हे सांगण्यासाठी, महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी इथं आलो आहे आणि आपल्याला कळकळीची हात जोडून विनंती की बाबा यामुळे कोणाचा तरी जीव वाचेल. आपण जर ही माहिती आत्मसात केली, आपल्यापर्यंत ही माहिती ठेवली आणि जर कोणाला याची आवश्यकता भासली तर तात्काळ तुम्ही त्या ठिकाणी ही मदत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकता.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत आपण पोहोचू शकता म्हणून आवर्जून या ठिकाणी ही आरोग्यवारी आज आपण मालेगावमध्ये घेऊन आलेलो आहोत आणि अशीच ही वारी पुढे जळगाव, धुळे, नंदुरबार, पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे.
साहेब, मालेगावचा काही डाटा उपलब्ध आहे का? मालेगाव
मालेगावचा डाटा आणि प्रेस नोट मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो. नंबरसाठी यांना पेज दिले काय? प्रत्येकाचे नंबर.
त्यांच्याकडे दिलं तर
आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये जो निधी मिळाला आहे त्यामध्ये सर्वात मोलाचा वाटा जो आहे ते आपले मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब. कारण ज्या ज्यावेळी मंत्रालयामध्ये ते येतात त्या त्यावेळी सातव्या मजल्यावर आवर्जून त्या ठिकाणी आपल्या रुग्णाचा, आपल्या मतदारसंघातील किंवा नाशिक जिल्ह्यातील कुठल्याही रुग्णाचा फॉलोअप घेण्यासाठी त्या आवर्जून सातव्या मजल्यावर येत असतात, फॉलोअप घेत असतात आणि जेवढ्या रुग्णांना जास्तीत जास्त मदत करता येईल त्या रुग्णांना मदत करण्याचा प्रयत्न करतात. काही लोकांना हॉस्पिटलमध्ये ते हॉस्पिटल इम्पॅनल नसतं, त्या हॉस्पिटलमध्ये स्पेशल केस करतात. साहेबांची सही घेऊन विशेष बाब म्हणून कितीतरी वेळा त्यांनी हा निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. म्हणून आज या कार्यालयामध्ये मुद्दामून आपल्याकडे मी येऊन ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या पूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये हा मुख्यमंत्री सहायता निधी 2.5 वर्षामध्ये फक्त 2.5 कोटीचं वितरण झालं होतं. आज आपण 2 वर्षाच्या कालखंडामध्ये 300 कोटीचं विक्रमी वितरण केलं आहे. आपल्याला तुलना करायची नाही आहे, परंतु निधी कसा आणि कितपत वाटावा, गोरगरिबापर्यंत कितपत जावं, कितपर्यंत याची मदत लोकांना तळमळीने करावी, याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी आहे. ही योजना मुख्यमंत्री साहेबांनी आणि मंगेश चिवटे सरांनी याचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मला वाटते मंगेश चिवटेंना बरेच लोक ओळखतात, आरोग्यदूत म्हणून ते काम करतात. तर आपल्यामार्फत अजून ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी हाच एक केवळ प्रामाणिक उद्देश आहे, जेणेकरून उर्वरित जो कालखंड आहे, ज्या कालखंडामध्ये हा 300 कोटीचा आकडा आपल्यामार्फत जर आपण सर्वांनी मदत केली तर 400 कोटीपर्यंत जाईल, लोकांचे जीव वाचतील, प्राण वाचतील. एवढा प्रामाणिक शुद्ध हेतू आहे. याच्यामध्ये कुठल्याही राजकीय जात, धर्म, पंथ, मतभेद कुठल्याही प्रकारचं नाही. ही प्रामाणिक योजना आहे. या योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक निवड प्रयत्न करण्यासाठी आज ही प्रेस बोलवली.